तुमची राशी जर अशी असेल जिच्यावर राज्य करतो युद्धाचा ग्रह मंगळ, जिचा स्वभाव आहे गूढ, शक्तिशाली आणि थोडा धोकादायकही, तर समजा तुमचं नशीब कधीही साधं नसतं. कारण वृश्चिक लग्न राशीच्या लोकांचं आयुष्य नेहमीच मोठ्या उलथापालथीचं मैदान असतं आणि या महिन्यात काही घटना तुम्हाला चकित करतील. नमस्कार, मी एस्ट्रोलॉजर सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK नक्षत्र ज्योतिष या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राशीचक्रातील आठवी रास वृश्चिक लग्न राशीचे मासिक भविष्य, आरोग्य, पैसा, करिअर, कुटुंब आणि उपायांसह. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी दिलेला उपाय तुमच्यासाठी फार प्रभावी ठरणार आहे. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह. ही जलतत्वाची आणि स्थिर राशी आहे. वृश्चिक लोक गूढ स्वभावाचे, एकांतप्रिय, खूप खोल विचार करणारे आणि मनाने फार मजबूत असतात. दुर्बलांवर वर्चस्व गाजवणे आणि प्रबळांशी दोन हात करणे हे त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. पण त्यांचं मन कधी कधी फार संवेदनशील आणि मर्मभेदीही असतं. वृश्चिक राशीच्या लोकांनो, फेब्रुवारी 2026 मध्ये तुमच्या कुंडलीत एक अतिशय रहस्यमयी ग्रहस्थिती निर्माण होत आहे. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ असला तरी या महिन्यात अष्टमस्थ गुरु आणि चतुर्थस्थ राहू तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतात. काही लोकांसाठी हा काळ आध्यात्मिक प्रगतीचा आहे, तर काहींसाठी हा काळ आर्थिक फसवणुकीचा सापळा ठरू शकतो. विशेषतः ढोंगी लोकांपासून तुम्हाला या महिन्यात लांब का राहायचे आहे आणि आरोग्याची कोणती एक चूक तुम्हाला दवाखान्यात नेऊ शकते, चला सविस्तर पाहूया. आरोग्य, गोड खाणं महागात पडणार. सर्वात आधी बोलूया आरोग्याबद्दल. अष्टमस्थ गुरु तुमच्या पचन संस्थेवर थेट हल्ला करू शकतो. सावधान, जर तुम्हाला गोड खाण्याची किंवा बाहेरच्या जेवणाची आवड असेल तर या महिन्यात त्यावर कंट्रोल ठेवा. इशारा, शरीर स्थूल होणे आणि पोटाचे जुने विकार डोकं वर काढू शकतात. नियमित व्यायाम केला नाही तर तुमची स्वकष्टार्जित कमाई दवाखान्यात जाण्याचे संकेत आहे. त्यामुळे हेल्थ is wealth हे सूत्र विसरू नका. आर्थिक स्थिती, आर्थिक आघाडीवर हा महिना तुमच्यासाठी सावधगिरीचा आहे. मेहनत जास्त, फळ कमी. तुम्ही कष्ट खूप कराल, पण फळ अपेक्षेपेक्षा कमी मिळेल. Real estate alert, जर तुम्ही नवीन घर किंवा जमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर कागदपत्रे 100 वेळा तपासा.
सर्वात महत्त्वाचा इशारा, तुमच्या राशीच्या गूढ स्वभावामुळे तुम्ही अध्यात्माकडे ओढले जाल, पण याच काळात ढोंगी बाबा किंवा खोट्या गुरूंच्या नादी लागून स्वतःचे आर्थिक नुकसान करून घेऊ नका. तुमची श्रद्धा चुकीच्या ठिकाणी वापरली जाण्याची शक्यता आहे. करिअर आणि शिक्षण, इथे मात्र तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. इंटरव्ह्यूमध्ये यश. जे तरुण नोकरीच्या शोधात आहेत त्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मोठे यश मिळू शकते. मान सन्मान, नोकरीत तुमचे अधिकार वाढतील आणि कामानिमित्त केलेले छोटे प्रवास तुम्हाला भविष्यात मोठा फायदा करून देतील. विद्यार्थी, पंचमस्थ शनी तुमच्या बुद्धिमत्तेला धार देईल. जर तुम्ही गूढ विद्या किंवा कठीण विषयांचा अभ्यास करत असाल तर हा काळ सुवर्ण काळ आहे. कौटुंबिक आणि आध्यात्मिक ओढ, कौटुंबिक वातावरण चांगलं राहील, पण चतुर्थस्थ राहूमुळे घरामध्ये किरकोळ वादाच्या ठिणग्या पडू शकतात. शांत रहा. एक सकारात्मक बाजू, अष्टमस्थ गुरु तुम्हाला अध्यात्माच्या शिखरावर नेऊ शकतो. जर तुम्हाला साधना किंवा उपासना करायची असेल तर या महिन्यासारखा दुसरा काळ नाही. तुमची इनर व्हॉइस या महिन्यात खूप प्रबळ असेल. उपाय, मंगळाचे बळ वाढवा. वृश्चिक राशीची ताकद वाढवण्यासाठी हे साधे पण प्रभावी उपाय नक्की करा. दान, मसूर डाळ आणि गुळाचे दान करा. दर मंगळवारी गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक व्हा आणि रोज ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, हा महिना संयमाचा आणि शुद्धीकरणाचा आहे. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या वृश्चिक राशीच्या मित्रमैत्रिणींना हा इशारा नक्की शेअर करा. पुढील राशीचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्षत्र ज्योतिषला सबस्क्राईब करा. धन्यवाद.